श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता उद्या आहे रामनवमी. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथीचा प्रारंभ हा सोळा एप्रिलला मंगळवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी होईल आणि नवमी तिथी ही सतरा जानेवारीला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदया तिथीनुसार नवमी तिथी ही सतरा एप्रिलला म्हणजे उद्या आहे आणि म्हणूनच उद्या आपण रामनवमी ही साजरी करणार आहोत. रामनवमीचा दिवस हा आपल्या सर्व भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी विष्णूंचा अवतार असलेल्या भगवान श्रीरामांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटेही दूर होत असतात. या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने प्रभू श्रीरामांसोबत आदिशक्तीचाही आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे आपल्या मनोवांछित इच्छा या पूर्ण होतात. प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम एक राजा होते. प्रभू श्रीराम हे एक वचने, एक पत्नी आणि एक बाणी असे होते. तर उद्या प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव श्री रामनवमी आपल्याला कशी साजरी करायची आहे आणि कोणत्या सेवा या करायच्या आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला प्रभू श्रीरामांना उद्या कोणता नैवेद्य दाखवायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला सर्वांना सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या घराची स्वच्छताही करायची आहे. तसंच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला छान सुंदर रांगोळी काढायची आहे आणि उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन हे करायचं आहे. आणि आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला नित्याची नेहमीची देवपूजा करायची आहे. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे आणि जर तुमच्याकडे प्रभू श्रीरामांचा फोटो जर नसेल तर आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो तर आहेच. स्वामी समर्थ महाराज हेच प्रभू विष्णू आहेत, प्रभू श्रीराम आहेत, प्रभू श्रीकृष्ण आहेत, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी समर्थ महाराजांमध्येच सर्व देवांचा अंश आहे आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांचा जरी तुमच्याकडे फोटो नसेल तरीसुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो याची रामनवमीच्या दिवशी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांची पूजा कशी करायची आहे, तर तुमच्याकडे श्रीरामांचा फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे, नाहीतर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे. काही काही जणांकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर त्यांना पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. जर तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक हा करू शकतात. आणि हा अभिषेक करताना पुरुष सूक्ताचे पठण करायचं आहे, श्री सूक्ताचं पठण करायचं आहे, तसंच पवमान सूक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे आणि रामरक्षा या स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. रामरक्षा या स्तोत्राचं पठण करत असताना पहिल्या एक ते नऊ ओव्यांचं पठण करतानाच आपल्याला प्रभू श्रीरामांची मूर्ती असो किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असो किंवा बाळकृष्णाची मूर्ती असो, रामरक्षा या स्तोत्रातील एक ते नऊ ओव्या पठण करूनच अभिषेक करायचा आहे. आणि पुढच्या दहाव्या ओवीपासून पुढे जी दिलेली आहे रामरक्षेमध्ये ती फलश्रुती आहे आणि ती फलश्रुती म्हणताना अभिषेक हा करायचा नाहीये. तर याप्रमाणे तुम्ही तुमच्याकडे असलेल्या राममूर्तीचा किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीचा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक हा करायचा आहे.
फोटोवर आपल्याला अभिषेक हा करता येणार नाहीये, म्हणून फोटो हा आपल्याला प्रभू श्रीरामांचा असो किंवा स्वामींचा असो, फोटो हा आपल्याला फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि ही जी काही सूक्त मी आता तुम्हाला म्हणायला सांगितली आहे, फोटोसमोर हात जोडून ही सूक्त तुम्हाला नुसती पठण करायची आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांच्या जागेवरती स्थानापन्न करायची आहे. आणि त्यानंतर धूप दीप लावून त्यांची पंचोपचार पूजाही आपल्याला करायची आहे. तसंच फुलंसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी प्रभू श्रीरामांचा जन्म हा झालेला आहे. तर सकाळी याप्रमाणे आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा प्रभू श्रीरामांचा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रामजन्म हा झाला आहे तेव्हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्या कुटुंबातील सर्वजणांनी मिळून प्रभू श्रीरामांच्या फोटोसमोर बसायचं आहे किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर किंवा स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं आहे आणि रामरक्षा या स्तोत्राचे पठण करायचे आहे. रामरक्षा या स्तोत्राचे तुम्हाला अकरा वेळा पठण करायला जमत असेल तर ते अकरा वेळा तुम्ही नक्की करा. अकरा वेळा पठण करत असताना सुरुवातीचे दहा वेळेस जेव्हा आपण रामरक्षा स्तोत्र पठण करू तेव्हा रामरक्षा स्तोत्रातील पहिल्या एक ते नऊ ओव्या या आपल्याला पठण करायच्या आहे. आणि अकराव्या वेळेस जेव्हा आपण रामरक्षा स्तोत्र पठण करू तेव्हा संपूर्ण रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे पहिल्या एक ते नऊ ओव्या तर आपल्याला पठण करायच्या आहेत, पण दहाव्या ओवीपासून पूर्ण संपूर्ण रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला अकराव्या वेळेस पठण करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून हे रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील लहान मुलांना सुद्धा हे रामरक्षा स्तोत्र पठण तुम्ही जरूर करायला सांगा. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या नैवेद्य म्हणून काय दाखवायचं आहे तर प्रभू श्रीरामांना खीर ही अत्यंत प्रिय होती, तर खिरीचा नैवेद्य हा आपल्याला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य करून तो सुद्धा दाखवू शकतात. त्याचप्रमाणे सुंठवड्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही प्रभू श्रीरामांना दाखवू शकतात. तर याप्रमाणे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर प्रभू श्रीरामांची आपल्याला आरती करायची आहे. आणि तसंच श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपल्याला सतत अखंड दिवसभर जप हा करायचा आहे. प्रभू श्रीरामांचा जन्म हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला आहे आणि म्हणूनच याच वेळेस नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा आणि याच वेळेस रामरक्षा स्तोत्राचे पठण सुद्धा करा. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांची आरती सुद्धा करा. आणि जर तुम्हाला जॉबमुळे दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी प्रभू श्रीरामांची अशी सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही सकाळी या स्तोत्रांचे पठण करू शकतात आणि नैवेद्य दाखवू शकतात. आणि जर सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी सुद्धा करू शकतात. तसंच ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम आहेत तिथे रामभक्त हनुमान हे सुद्धा असतातच आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांची सेवा करत असतानाच आपल्याला रामभक्त हनुमानांची सुद्धा सेवाही जरूर करायची आहे. रामरक्षा स्तोत्र पठण केल्यानंतर आपल्याला मारुती स्तोत्र सुद्धा जरूर एक वेळा पठण करायचं आहे. प्रभू रामांची सेवा ही रामभक्त हनुमानांच्या सेवेशिवाय अपूर्ण आहे आणि म्हणूनच आपल्याला प्रभू श्रीरामांच्या सेवेसोबतच हनुमानांची सुद्धा सेवाही करायची आहे आणि म्हणूनच मारुती स्तोत्र सुद्धा एक वेळेस जरूर पठण करायचं आहे. अशी तुम्हाला घरी पूजा करायला जर नाही जमली तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन तुम्ही रामरक्षा स्तोत्र हे पठण करू शकतात. तसंच जर तुमच्या घराच्या बाजूला कुठे राम मंदिर असेल तर त्या राम मंदिरात सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की जा आणि त्या राम मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे, तसंच मारुती स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे गरजू व्यक्तींना तुम्हाला उद्या काही दान करता आलं तर ते सुद्धा तुम्ही जरूर दान करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रामनवमी ही कशी साजरी करायची, कोणते स्तोत्र आणि मंत्र पठण करायचे, सेवा कशी करायची आणि कोणता नैवेद्य दाखवायचा याबद्दल संपूर्ण माहिती ही आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी किंवा मंदिरामध्ये रामनवमी ही नक्की साजरी करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ तेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.